नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर बऱ्याच जणांना अवघड वाटणारा परंतु प्रत्यक्षात तसा नसणारा म्हणजे अगदी सोपा असणारा प्रश्न एक घेतलेला आहे. तर प्रश्न काय आहे पहा, पाच गायी व चार म्हशी यांची किंमत सारखीच आहे, तर तीन गायी व पाच म्हशींची किंमत एकूण अठरा हजार पाचशे रुपये आहे, तर प्रत्येक गायीची किंमत किती? आता हा प्रश्न सोडवण्याची पद्धत ज्याला समजते तो ह्या प्रश्नाचं उत्तर ॲक्युरेट काढतो. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी पद्धतच माहीत पाहिजे असंही काही नाही. ज्याच्याकडे थोडासा कॉमन सेन्स आहे, लॉजिक आहे, तो ऑप्शनच्या माध्यमातून सुद्धा हा प्रश्न शंभर टक्के सोडवू शकतो. आता आधी आपण ह्या प्रश्नाची पद्धत पाहू. पद्धत कशी आहे तर वाक्यात दिलेलं काय पहा, पहिल्या पाच गायी व चार म्हशी यांची किंमत सारखी आहे. याचा अर्थ आपल्याला सांगितलंय त्यांनी पाच गायी जेवढ्या किमतीच्या आहेत तेवढ्याच किमतीच्या चार म्हशी आहेत, म्हणजे पाच गायींची किंमत आणि चार म्हशींची किंमत ही सारखीच आहे. पुढं सांगितलंय तर तीन गायी व पाच म्हशींची एकत्रित रक्कम अठरा हजार पाचशे आहे. आता असे जे गणितं असतात ह्या गणितांमध्ये दोन वेगवेगळ्या वस्तू किंवा दोन वेगवेगळे प्राणी दिलेले असतात आणि त्यांची एकत्रित रक्कम दिलेली असते आणि त्यावरून आपल्याला एकाच वस्तूची किंवा एकाच प्राण्याची किंमत शोधायची आहे. आता काय करता येऊ शकतं आपल्याला, एक गोष्ट त्यांनी सांगितली पाच गायींची किंमत म्हणजे चार म्हशींची किंमत, तर आपल्याला गायीची किंमत शोधायची म्हणून आपण ह्या पाच म्हशींचं रूपांतर गायींमध्ये करू शकतो. मग आपल्याला सांगितलंय त्यांनी जर चार म्हशीबरोबर पाच गायी असतात तर आपण म्हशीच्या खाली म्हशी लिहू शकतो. पाच म्हशी म्हणजे किती गायी? गायींच्या खाली गायी आल्या पाहिजे, म्हशीच्या खाली म्हशी आल्या पाहिजे. तिरकस गुणाकार करा, पाचा पाचा पंचवीस आणि प्रश्नचिन्हाच्या तिरकसवाले चार याला भागिले करा, म्हणजे पाच म्हशींचं रूपांतर आपण गायीमध्ये केलं तर आपल्याला गायी मिळाल्या पंचवीस छेद चार गायी. बऱ्याच जणांना इथं आल्यानंतर आता हे कसं झालं याचं उत्तर पॉईंटमध्ये येतंय, आता काय करायचं, किंवा प्राणी वस्तू तर असे पॉईंटमध्ये येत नाही, पण अशा गणितामध्ये आपण काय करायचं, घाबरायचं नाही. हा अपूर्णांक येईल, त्याला जसंच्या तसं राहू द्या. आता पुढे करायचं काय आहे आपल्याला, आता आपल्याला पाच म्हशींचं रूपांतर मिळालं पंचवीस छेद चार गाई. मग आपल्याला तीन गायीं पाच म्हशींची किंमत दिली होती अठरा हजार पाचशे. आता ह्या पाच म्हशींच्या जागेवर आपण ही गायींची किंमत टाकू शकतो, किती आहे पंचवीस छेद चार. आता काय होईल पहा, ह्या तीन गायी आणि पाच म्हशींचं रूपांतर केलेल्या पंचवीस छेद चार गायी, आपण गायी गायींची बेरीज आता करू शकतो, काही अडचण नाही. मग आता एकूण गायी आपल्याकडे किती होतील पहा बरं, एकूण गायी तर तीन गायी गणितात दिल्या त्या तीन, इथं पंचवीस छेद चार आपण रूपांतर केल्या त्या गायी, चार त्रिक बारा, बारा अधिक पुढचे पंचवीस जसेच्या तसे आणि भागिले चार आहे तो जसाच्या तसा. बारा अधिक पंचवीस सदोतीस भागिले चार. आपल्या टोटल एकूण गायी आता तयार झाल्या सदोतीस भागिले चार. आता ह्या सगळ्या गायींची किंमत मी म्हणू शकतो अठरा हजार पाचशे. आपल्याला एका गायीची किंमत शोधायची तर आपण काय करणार आता, अठरा हजार पाचशे भागिले ह्या सगळ्या ज्या आपल्या गायी आल्या त्या याला भागिले करा, सदोतीस भागिले चार. आता हा चार इकडे छेदात आहे, वरती जाऊन त्याला गुणिले करा, अठरा हजार पाचशे गुणिले चार भागिले सदोतीस जसाच्या तसा. तर सदोतीसने वरती जर भाग दिला तर सदोतीस पाचेचा भाग जाईल पा, तीस गुणिले पाच केलं तर दीडशे होईल आणि वरचे साता पाचा पस्तीस, दीडशे अधिक पस्तीस एकशे पंच्याऐंशी म्हणजे सदोतीस पाचेचा भाग जातो, वरचे दोन शून्य जसेच्या तसे, पाचशे गुणिले चार म्हणजेच दोन हजार रुपये ही एका गायीची किंमत असेल. ह्याच गणितात जर आपल्याला म्हशींची किंमत विचारली असती तर आपण गायींचं रूपांतर म्हशीमध्ये केलं असतं. अशाच पद्धतीचे आपल्याला अडचण देणारे जे गणित आहेत त्यांचं सोल्युशन बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कसं आपण ऑप्शनच्या माध्यमातून सोडवू शकतो तेही बघून घ्या. आता हेच गणित ऑप्शनच्या माध्यमातून कसं सोडवता येईल ते आपण थोडंसं बघू. आता आपल्याकडं उत्तर जे आहे ते दोन हजार रुपये आपल्याला माहीत झालं. आता काय करू आपण, दोन हजार रुपये जर एका गायीची किंमत असेल तर तीन गायींची किंमत किती व्हायला पाहिजे, सहा हजार रुपये, बरोबर. आता आपल्याकडे एकूण रक्कम किती, अठरा हजार पाचशे. या अठरा हजार पाचशे मधून आपण जर गायींची रक्कम वजा केली तर उरलेली रक्कम कोणाची राहणार आहे, म्हशींची. याच्यातून सहा हजार जर मायनस केले आपण गायींच्या रकमेचे तर आपली उर्वरित रक्कम म्हणजे बारा हजार पाचशे रुपये ही पाच म्हशींची किंमत शिल्लक आहे. मग एका म्हशीची किंमत किती यायला पाहिजे, पाच दुने दहा, उरतील दोन, पाचा पाचा पंचवीस, वरचे शून्य जसेच्या तसे. मग पंचवीसशे रुपये किंमत ही एका म्हशीची किंमत झाली. मग आपल्याला त्यांनी सांगितले पाच गायी आणि चार म्हशी यांची किंमत सारखीच आहे. मग आपण जर पाच गायी घेतल्या तर एका गायीची किंमत आपण दोन हजार घेतलेली, मग पाच गायींची किंमत किती होईल, तर पाच गुणिले दोन हजार बरोबर दहा हजार रुपये. आणि आपल्याला पुढे सांगितलंय चार म्हशींची किंमत ही पाच गायींच्या किमती इतकी आहे. मग एक म्हैस आपली अडीच हजार रुपयाला असेल तर याला चारने गुणून आपलं इथंही उत्तर किती येतं, दहा हजार रुपये. याचा अर्थ आपला ऑप्शन नंबर सी वरून ज्या गोष्टी त्या सगळ्या मॅच होतात. अशाच पद्धतीने आणखी काही अवघड गणितांचे सोल्युशन अगदी सोप्या पद्धतीने पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.